गणेश मिसाळ,
15 जून ज्येष्ठ नागरिक छळ प्रतिबंध जागृती दिनानिमित्त या ठिकाणी आई वडील व ज्येष्ठ नागरिक कल्याण संस्था व कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव आणि जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्येष्ठ नागरिक कल्याण कायदा साक्षरता शिबिर, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित डॉक्टर आशुतोष पाटील सर, संचालक आजीवन अध्ययन व विस्तार विभाग जळगाव, त्याचबरोबर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट संदीप नाईक, उच्च न्यायालय मुंबई, त्याचबरोबर येथील ज्येष्ठ ॲडव्होकेट, ज्येष्ठ मार्गदर्शक ॲडव्होकेट गोविंद पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक म्हणून उपस्थित विद्यापीठाचे माजी प्रकुल सचिव डॉक्टर किशोर पवार सर व या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी ज्यांनी पाठपुरावा केला आणि जे या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम यशस्वी व्हावा म्हणून झटतायत ते डॉक्टर बारकू पाटील, श्री आत्माराम इंदवे, सुरेश दयाराम पाटील आणि या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक, सर्व या ठिकाणी उपस्थित ज्येष्ठ मंडळी.
भारतीय प्रशासनिक सेवा, उपजिल्हाधिकारी, नंदुरबार.
मला ॲक्च्युअल 12 वाजता एक व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, पण मग व्हिडिओ कॉन्फरन्स सांगण्यापेक्षा मी त्यांना असं सांगितलं की मी थोडंसं तब्येत माझी बरी नाही आहे, पण मी थोडंसं 15-20 मिनिटं त्याला लेट जॉईन होईल. अलीकडं व्हिडिओ कॉन्फरन्समुळे असं झालंय की वरिष्ठांना असं वाटतं की यांना फक्त मोबाईलच चालू करायचा आणि समोर बोलायचंय, पण मग स्थळ, काळ, वेळ, आपण कुठे असतो, काय असतो, अशा बऱ्याच गोष्टींची अडचण येते. तर या ठिकाणी भामरे सर पण उपस्थित आहेत, माझे जुने स्नेही आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला आता इथं बातमी ऐकता येणार नाही, पण एक छोटी 2.5 मिनिटाची एक व्हिडिओ क्लिप आहे, मी तुम्हाला पहिल्यांदा ती ऐकवतो आणि मग ज्येष्ठ नागरिक या कायद्याकडे त्याकडे मी थोडंसं बोलतो.
मुलांसाठी आई वडील म्हणजे जणू देवच. मात्र उतरत्या वयात काही मुलं आपल्या आई वडिलांना नरक यातना देतात. त्यांना मुलांसाठी आई वडील म्हणजे जणू देवच. मात्र उतरत्या वयात काही मुलं आपल्या आई वडिलांना नरक यातना देतात. मुलांसाठी आई वडील म्हणजे जणू देवच. मात्र उतरत्या वयात काही मुलं आपल्या आई वडील नरक यातना देतात. त्यांना.
त्यांना सांगणारा आणि त्याला न्याय मिळवून देणारा मुलांसाठी आई वडील म्हणजे जणू देवच. मात्र उतरत्या वयात काही मुलं आपल्या आई वडिलांना नरक यातना देतात, त्यांना घराबाहेर काढतात.
ठीक आहे, ठीक आहे.
मुलांच्या अन्यायाविरोधात संघर्ष करणाऱ्या अशाच एका पित्याची वेदना सांगणारा आणि त्याला न्याय मिळवून देणाऱ्या एका अधिकाऱ्याची कहाणी सांगणारा हा रिपोर्ट. हे आहेत पांडुरंग पाटील. आज त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमललंय. मात्र काही दिवसांपूर्वी आपल्या पोटच्या गोळ्यानं दिलेल्या नरक यातनांमुळे त्यांचं जीवन हलाखीचं बनलं होतं. आयुष्यभर धावपळ करून पै पै जमा करून लहानाचं मोठं केलेल्या पांडुरंग पाटील यांना त्यांच्या मुलानं घराबाहेर काढलं. इतकंच नाही तर त्यांचं घर स्वतःच्या नावावर केलं. त्यामुळे वृद्ध पित्यावर वणवण भटकंती करण्याची वेळ आली. आपल्या हक्काचं घर मिळावं यासाठी त्यांनी मग प्रांताधिकाऱ्यांकडे दाद मागितली. अनेक दिवस प्रांत कार्यालयाचे हेलपाटे मारले. प्रकरणाची पूर्ण चौकशी करून प्रांताधिकारी गणेश मिसाळ यांनी मुलाच्या नावावरील घर पुन्हा पांडुरंग पाटील यांच्या नावावर करून दिलं. साहेबांचा हा न्याय निवाडा पाहून पांडुरंग पाटील यांच्या डोळ्यातही अश्रू तरळले.
ते घर माझ्या नावावर असल्यावर ग्रामपंचायतीनुसार ताब्यात घेतलं. म्हातारे गेल्यानंतर मला घराच्या बाहेर काढलं. प्रांताधिकारी या दादांकडे मी सर्व काही कामगिरी सोपवली आहे आणि त्यांच्या कृपेने हे केलेलं आहे. हे माझ्या नावावरती उलट त्यांनी समाधानी करून दिलं.
शासकीय सेवेत असलेला जो मुलगा आहे त्याला 1500 रुपये मासिक त्यानं त्याच्या वडिलांच्या नावे जे बँकेत खातं आहे त्याच्यामध्ये दर महिन्याच्या 5 तारखेपावेत वर्ग करावे आणि त्याचा जो लहान मुलगा आहे त्यानं त्याच्या व्यवसायाचे स्वरूप लक्षात घेऊन किराणा मालाचं जे छोटंसं दुकान आहे दरमहा 500 रुपये त्या वृद्धाच्या त्याच्या वडिलांच्या बँकेच्या खात्यात जमा करावे असा आदेश पारित केला.
आधी प्रांताधिकाऱ्यांनी पांडुरंग पाटील यांना त्यांचं घर मिळवून दिलं, तर एका मुस्लिम बांधवानं त्यांच्या जेवणाची सोय केली.
उनके बच्चों ने जब उनको घर से बाहर निकाल दिया था, तो बेवारस की तरफ थे जैसे थे वो, लेकिन वो हमारे पिता समान है, उनकी हम सेवा करना चाहते हैं। ये उद्देश्य से हमने उनको यहाँ रखा है और हम जब तक वो यहाँ रहना चाहते हैं तब तक उनकी सेवा ही करते रहेंगे।
या घटनेत प्रांताधिकाऱ्यांच्या निर्णयामुळे एका बापाला न्याय मिळाला. मात्र मानवता धर्म हाच खरा धर्म हेच या प्रकरणामुळे दिसून आलंय. Vikas Bhadane, Zee Media, Jalgaon.
तर साधारण 10 10-12 वर्ष झाले असतील तेव्हाची बातमी आहे. आवाज येतोय? बातमी कदाचित स्पष्ट ऐकू आली नसेल किंवा आली असेल. तर साधारण 12 वर्षापूर्वी मी पाचोऱ्याला प्रांत होतो आणि पाचोऱ्याला प्रांत म्हणून काम करत असताना माझ्यापुढे ही केस आली आणि माझ्यापुढे ही जेव्हा केस आली तेव्हा बऱ्याचदा असं होतं की अनेक जमिनीच्या केसेस येतात किंवा इतर कायद्याखालच्या केसेस येतात आणि मग आपल्याला वाटतं की ही पण त्याप्रमाणे रुटीन केस आहे. त्यामुळं माझ्याकडे ती केस बराच काळ चालली. मग असेच एक ज्येष्ठ नागरिक संघाचे त्यावेळचे तिथले एक त्यांचं नाव विसरलो मी, तर ते माझ्याकडे आले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब हा जो व्यक्ती आहे पांडुरंग नथू पाटील म्हणून, ते खरंच खूप गरजू आहे आणि गॅरेजवर राहतात. मोठा मुलगा जो आहे तो मोठा मुलगा ज्युनियर इंजिनियर आहे पालघरच्या जिल्हा परिषदेमध्ये, परंतु वडिलांनी राहतं घर लहान मुलाच्या नावाने करून दिलं किंवा लहान मुलांनी ते घर स्वतःच्या नावाने करून दिलं, करून घेतलं आणि म्हणून मोठा मुलगा आता बघत नाही आणि लहान मुलगा जो आहे त्या लहान मुलाची बायको जेव्हा यांची बायको वारली आहे पांडुरंग पाटलाची, तर मग जी काय सुनेचा थोडासा घरगुती वाद असतो, छळ असतो, ते ती त्रास व्हायला लागला आणि मग ते बाहेर कुठेतरी पाचोऱ्यातलं घर होतं, पाचोऱ्यातल्या घरातून भडगावमध्ये कुठेतरी राहत होते आणि एका मुस्लिम व्यक्तीच्या गॅरेजमध्ये तिथंच दिवसभर काहीतरी पहारेकरी करायचे, रखवालदारी करायचे आणि तिथंच तो व्यक्ती त्यांना जेवण द्यायचा. मग भडगावातल्या एका त्या जे ज्येष्ठ नागरिक संघाचे तिथले पदाधिकारी होते त्यांनी माझ्याकडे ही केस आणली आणि मग मला आणल्या, जेव्हा ती समोर आली तेव्हा मला पण थोडंसं तथ्य वाटलं, म्हणून पुढच्या तारखेला मी हिअरिंगला बोलवलं. हिअरिंगला बोलवल्यानंतर त्या केसमध्ये दोन्ही बाजून वकील आले. वकील आल्यानंतर पुन्हा ती केस चालली. मग केस चालल्यानंतर त्यात मी ऑर्डर केली. ऑर्डर केल्यानंतर त्यात एक कायद्यातलं कलम होतं आणि ते कलम जे आहे त्यात आपल्याला ज्येष्ठ नागरिकाची जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी जर मुलाच्या, सुनेच्या, नातवाच्या नावाने केली असेल तर ती आपल्याला रद्द करून पुन्हा ज्येष्ठ नागरिकाच्या नावाने करता येते, असं एक कलम होतं. तोपर्यंत या कायद्याचा कुठे गवगवा नव्हता, ना शासन स्तरावरती त्याचा परिचय होता खूपसा, ना शासन त्याची प्रसिद्धी करत होतं, ना ज्येष्ठ नागरिक संघांपर्यंत खूपशी त्याची माहिती होती. कायदाच मुळात नवीन होता 2007चा आणि साधारण 14च्या आसपासची गोष्ट आहे. रूल्स 2010ला आलेले होते, पण असा त्याचा प्रभावी वापर नव्हता. आणि मग मी त्यात आदेश केला आणि आदेश केल्यानंतर ते घर नावावर केलं. मीच प्रांत होतो, मी तलाट्याला बोलवून घेतलं आणि सांगितलं की हा सातबारा जो आहे, तेव्हा हस्तलिखित सातबारे होते, 15 दिवस नोंद दिला किंवा आदेशाला थांबायची गरज नव्हती. तलाट्याला बोलवलं, तो आदेश दिला, त्यानं लगेच तो उतारा तयार केला आणि मी त्या बाबाला तो उतारा दिला. मग पुन्हा 8-10 दिवसांनी तो परत बाबा आला, साहेब ती मुलगा ती खाली करत नाही घर, मुलगा आणि सून. मुलगा आणि सून खाली करत नाही. मग मी तो तपास केला तर ते आमचे लोक गेले, तलाठी आणि कुणी एखादा पोलीस कॉन्स्टेबल. ती सून म्हणायची मी जीव देईन, मी अंगावर रॉकेल टाकून घेईन. मग नंतर मी पाहिलंय सगळे एकंदरीत परिस्थिती. आणि मग मी तिथल्या पोलीस निरीक्षक होते त्यांना फोन केला PI, आणि त्यांना सांगितलं की जेन्युन प्रकरण आहे, काही बाबतीत आपण वेगळी भूमिका स्वीकारली पाहिजे. आणि म्हटलं तुमच्याकडे ज्या काही 2-4 लेडीज कॉन्स्टेबल आणि लेडीज पोलीस ऑफिसर असेल PSI ती पाठवा. माझ्या ऑफिसमधले ज्या महिला तलाठी होत्या, महिला सर्कल होत्या, असे 4-5 जण गोळा केले आणि त्यांना सगळ्यांना तिथं पाठवलं. आणि त्यांच्याबरोबर एक व्हिडिओग्राफर दिला आणि व्हिडिओग्राफर घेऊन ही सगळी आमची फौज तिथं गेली. मग एवढे सगळे लोक, फौज. आणि मग गेल्यानंतर मधल्या काळात मी जो काय आदेश केला होता तो पेपरला आलेला होता. समाजामध्ये बऱ्यापैकी त्या मुलाची बदनामी झालेली होती. आणि मग त्यामुळे एवढा सगळा तामझाम, ती शूटिंग वगैरे आल्यानंतर ती सून मुकाट्यानं कुठल्याही प्रकारचा अखंड तांडव किंवा अंगावर रॉकेल हा असला प्रकार न करता निघून गेली. आणि मग त्याची बातमी आली की ज्येष्ठ नागरिकास घराचा ताबा मिळाला. आणि मग सकाळी त्याची 7 कॉलम 8 कॉलम अशी बातमी केली. अनेक चॅनलवाले आले. आणि मग मला या कायद्यासाठी तुम्ही मार्गदर्शक किंवा स्वतः तुम्ही कायदा अंमलबजावणी केली म्हणून मला त्यांनी यशदाला बोलवलं. आणि मग तेव्हा मी कायदा वाचायला घेतला. मला फॅक्ट सांगतो. आणि मग माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याकडनं या कायद्यात बऱ्याच ब्लंडर मिस्टेक झाल्या. पहिली चूक, या कायद्यामध्ये जो अर्ज आला तो अर्ज आल्यापासून 90 दिवसात निकालावर काढायचा आणि माझ्याकडे ते प्रकरण जवळजवळ 1.25 वर्ष चाललेलं होतं. मग त्याच्यानंतर दुसरी चूक, माझ्याकडे दोन्ही बाजूचे वकील यायचे. मग वकील आले की ते म्हणायचे साहेब पुढची तारीख, पुढची तारीख. बऱ्याचशा म्हणजे सगळ्याच वकिलांना सगळाच कायदा माहिती असतो असंही नाही, ते पण जनरली जसा प्रघात आहे त्या प्रघाताप्रमाणे चालतात. आणि साहेब पुढची तारीख, पुढची तारीख. त्यातल्या एकाही वकिलांनी मला सांगितलं नाही किंवा लक्षात आणून दिलं नाही की साहेब 90 दिवसात आपल्याला निकाल द्यायचा आहे, अपवाद असेल तर 1 महिना म्हणजे 30 दिवसाची मुदतवाढ भेटेल. मग मला लक्षात आले की दुसरी चूक की अरे आपण तर 1.25 वर्ष निकाल दिलाय. दुसरी गोष्ट, याच्यात वकिलाला कायद्यात मान्यताच नाहीये की वकील याच्यात अपेअर होईल, मदत करत असेल तर म्हणून तो येऊ शकेल, पण तो वकिली म्हणून प्लीड करेल असे या कायद्यात अपेक्षितच नाही. आणि मग अशा गोष्टी लक्षात आल्यानंतर आणि यशदाने मला तिथं तुम्ही व्याख्याते म्हणून या, तुम्ही तो कायदा बारकाईने वाचला आणि मग मी यशदामध्ये गेलो आणि मी ते व्याख्यान दिलं. आणि मग त्याच्यानंतर यशदाच्या ज्या काय गेल्या 10 वर्षातल्या बॅचेस झाल्या डेप्युटी कलेक्टरच्या, त्या प्रत्येक ठिकाणी मग मला त्यांनी प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं किंवा प्रमुख वक्ता म्हणून, आणि तुम्ही अंमलबजावणी कशी केली किंवा काय केलं पाहिजे असं म्हणून सांगितलं. आणि मी व्हायच्या काळामध्ये गेल्या 10 वर्षात मग शासनानं पण त्याच्यामध्ये अनेक कार्यक्रम घेतले, अनेक ज्येष्ठ नागरिक संघाने देखील त्यामध्ये कार्यक्रम घेतले. मग ठिकठिकाणी अशा बातम्या यायला लागल्या.
कायद्यामध्ये एक शब्द असतो डिटरंट इफेक्ट, की एखाद्या ठिकाणी एखादी घटना घडली आणि त्याची मोठी बातमी झाली की आपोआप तसे करणारे जे लोक आहेत ते त्याच्यापासनं परावृत्त होतात. आणि मग माझ्याकडे अनेक केसेस यायला लागले. मग अशाच आता आणखीन एक तुम्हाला बातमी दाखवतो मी किंवा व्हिडिओ दाखवतो. मग पेपरला आल्या अशा बातम्या आणि त्याची थोडी प्रसिद्धी दिली की काही प्रकरणं त्या आपल्या कोर्टात आल्यावर मिटतात, काही परस्पर मिटतात. आता मी मगाशी तुम्हाला जी दाखवली, मी ऐकवली होती, ती पांडुरंग पाटलांची स्टोरी होती. आणि मग त्याच्यानंतर मला जाणीव झाली की आपल्याला या कायद्याची माहिती नाही, आपल्यासारखे आपले अनेक मित्र आहेत त्यांना कायद्याची माहिती नाही. आणि मग गेल्या 10 वर्षात त्याचा आम्ही मग मी फेसबुकला त्याचे सोशल पेज चालवायचो, ज्येष्ठांचा सोबती नावाचं, त्यावरती अनेक लोकांचे प्रश्न यायचे. मग ते आम्ही त्यांना तो कायदा, कायद्यातले नियम, त्याचे नोटिफिकेशन ते द्यायचो. मग या कायद्यामध्ये प्रत्येक केसेस प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कोर्टात जावं लागतं. हा पहिला कायदा असा आहे की कोर्टाचे अधिकार प्रांताला दिलेले आहेत आणि प्रांताचा निकाल तुम्हाला मान्य नसेल तर तुम्हाला कलेक्टरकडे अपील दिलेलं आहे. पण प्रांताने काही निकाल दिला तुमच्या बाजूने ज्येष्ठ नागरिकाच्या आणि तो मुलाला मान्य नसेल तर मुलाला मात्र याच्यामध्ये अपील ठेवलेलं नाहीये. मुलाला काही करायचं असेल तर मुलाने थेट हायकोर्टात जायचं. म्हणजे ज्येष्ठ नागरिकाला अपील पुन्हा अपील या फेऱ्यामध्ये अडकावं लागू नये, हे वेलफेअर लेजिस्लेशन आहे किंवा कल्याणकारी कायदा आहे, म्हणून याच्यामध्ये अपिलाची तरतूद काढून टाकलेली आहे. आणि मग हळूहळू राज्यामध्ये या कायद्याची बऱ्यापैकी जाणीव जागृती झालेली आहे. तर मी